जुन्या लोकांना किती कळत आहे, शेतकऱ्याला साधं समजिता का? अगा जियाच्या सोटाचे निभये, कामा व्यापीत जाय, धेनू प्रसवनेची पाहे, कृषी कर्मागा. सोट लोंबल्याबरोबर शेतकऱ्याला कळतं गाईला वळू आणावा लागतो. काय शेतकऱ्याची बुद्धिमत्ता आहे. अगा दोराचे नि सहिष्णु पाही, अगा वत्साचे नि लाभवी. दोर लोंबल्याबरोबर जुन्या शेतकऱ्याला कळतंय गाय 22 तासाच्या आत जनती. नसुद्यान शिकलेले, पण बुद्धिमत्ता काय, ज्याला प्राण्याचं मनोगत कळतंय त्याला शेतकरी म्हणतात, ज्याला बैलाचं मनोगत कळतंय त्याला शेतकरी म्हणतात, ज्याला मुंगीचं मनोगत कळतंय. जुन्या शेतकऱ्याला पाऊस कळत होता, पाऊस कळत होता. एक ओळी पाहिली मागे मी, पर्जन्य पडेल अर्ध घटिका, पर्जन्य पडेल अर्ध घटिका, आईशी जाणती पिपिलिका, अंडे काढून या देखा, आणि का ठिकाणी नेत असे. मुंग्यानं तोंडात त्याचे अंडे धरून बिळातून बाहेर दुसरीकडे चालल्या की जुने शेतकरी म्हणायचे 3 दिवसात पाऊस येतो गडे. नसुद्यान शिकलेले विजू पाटील, पण काळ्या मातीशी संबंध असणारी जुनी बापदादे होती आपली, म्हणून हुशार होती, सात्विक होती, सदाचारी होती. अहो चांगल्या चांगल्या ट्रक ट्रक पुस्तकं शिकून वरी गेलेल्याला अजून शेतकऱ्याचं दुःख कळणं. विठाला विठाला.